हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर बघा आता आम्ही चाललेलो आहोत इथे, हा पण चंबल पॉईंट आहे, ते बघायला चाललेलो आहोत.
हो, थांबा.
आणि आता आम्ही इथपर्यंत आलो होतो, अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो होतो आणि नंतर खूप चालताना पाय दुखत होतो. मग तिकडून येताना आम्ही गाडी केली होती आणि गाडीमध्ये येत होतो.
ते उंच आहेत ना.
तर खूप मज्जा आली त्या गाडीमध्ये. तर आमच्या दोन फॅमिली गेलो होतो आम्ही. तर बघू शकता खूप मजा, एकदम चढाचा रस्ता होता आणि खूप छान वाटत होतं. खूप एन्जॉय केली त्या गाडीमध्ये, जिप्सीमध्ये. तर जे पण चिखलदऱ्याला जात असतात त्यांना तर माहीतच आहे ते कसे म्हणजे एकदम वळणाचेच रस्ते आहे. तर आम्ही इथपर्यंत आलो होतो चालताना, पण समोर जाण्याची खूप मजा होत नव्हती कारण खूप पाय दुखत होता.
अहो, पाय दुखू लागले ना.
तर आता मिस्टरांना पण खूप मस्त वाटत होतं, ते पण उभे राहिले आणि खूप छान वाटलं, म्हणजे एन्जॉय केली त्या गाडीमध्ये, जिप्सीमध्ये.
हा, दुखतात म्हणजे आता देवीसारखंच आहे माझं.
तर ती माझी मैत्रीण आहे, मैत्रिणीची मुलगी, मुलगा आणि ते भाऊ आणि आमची म्हणजे दोघांची फॅमिली गेली होती.
माझ्या टोंगळ्या दुखते हो, मी पडलेली आहे ना कोरोनामध्ये.
तर खूप मस्त वाटत होतं, म्हणजे खूप वर्षानंतर आम्ही असं एकत्र गेलो होतो फिरायला.
केळाच्या सील डाऊन पडली होती मी. बाटली झोकातलेच जोरात रपसा
तर खरंच खूप भारी वाटलं.
असू दे ना असले.
आणि हे आहे आता सीमाडोह नदी, सेमाडोहची नदी आहे ही.
हाय, हॅलो, नमस्कार.
आणि या नदीमध्ये आता आम्ही आलेलो आहोत पाण्यात, पाण्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी.
बघू शकता आम्ही आलेलो आहोत इथे इथे सेमाडोला
तर माझी खूप दिवसाची इच्छा होती. मिस्टर तर माझे अगोदर तीन चार वेळेस येऊन गेलेले आहेत, म्हणजे त्यांचं ट्रेनिंगच असते तिथं, ट्रेनिंग होतं त्यांचं तिथे.
हाय का ना.
तर तीन चार वेळेस आले होते आणि या नदीमध्ये आंघोळ करून गेले होते. तर मग माझी पण इच्छा होती, कारण मला निसर्ग खूप आवडतो, तर निसर्गाच्या सानिध्यात राहायला खरंच खूप आवडते मला.
तर बघू शकता इथे नदी,
तर मग तिथे गेल्यानंतर पाण्याचा मोह आवरला नाही, तर आम्ही तर गेलोच, पण आमच्या मागे मागे मग दुसरे पण फॅमिली ज्या रस्त्याने चालले होते त्या पण आल्या आणि पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करत होते.
मैत्रिणी येत आहेत. मी तर पाहणार आहे इकडे आता. हो,
तर बघू शकता किती छान एकाच साईडनं नदी वाहत आहे ही आणि एका साईडनं पूर्ण दगडच दगड आहेत.
मी पाण्यात जाणार म्हणजे जाणारच आता.
आणि ते जे पाण्यामधले जे दगड दिसतात तुम्हाला त्याच्यावरून पूर्ण असा एकदम पाय घसरतो, त्याच्यामुळं असं व्यवस्थित चालतासुद्धा येत नव्हतं आणि पायसुद्धा घसरत होते आणि पायाला खूप रुतत होते ते दगड छोटे बारीक बारीक.
अरे मुका बसणार आहे एका जागी राहते का? हे जरा तुमच्या जाऊ, तुम्ही चालले पाण्यात.
तर रेती नव्हती त्या नदीमध्ये, सगळे दगडच दगड होते, कारण तो एरिया एरिया असा एकदम पहाडी आहे, त्याच्यामुळे सगळे दगडच दगड आहेत बारीक बारीक, रेतीचं नावच नाही आहे त्या नदीमध्ये.
नाही नाही, मी पक्की आहे ना, हातानेच काढते फक्त, हे असं पकडून ठेवते.
तर मी पहिल्यांदा अशी नदी बघितली की तिथं नुसते दगडच दगड आहेत.
आ गोटे चोपडे येतात सम्राट.
तर बघा आणि पा पाणी बघा किती छान असं नितळशार पाणी आहे.
हा हा
तर बघू शकता आता तुम्ही हा समोरचा व्हिडिओ. तर खरंच खूप मज्जा आली. तर किती छान वाटते, असं मन प्रसन्न होते. घरचं दारचं कोणतंच टेन्शन असं वाटत नाही.
चालते मोबाईल खरं.
असं निसर्गाच्या सानिमा सानिध्यामध्ये जर गेलं तर डोक्याचं एकदम असं माइंड फ्रेश होते.
हा काढा जरा.
असं वाटतं किती दिवस तिथं राहून किती नाही, खूप छान वाटत होतं.
हो या तुम्ही जराशे
म्हणजे असं घरचा विचारच येत नाही मनामध्ये, खूपच मस्त वाटत होतं. मी तर खूप एन्जॉय केली पाण्यामध्ये, मधात गेली होती मी पाण्याच्या
इकडे पाय सम्राट,
आणि खूप भारी वाटत होतं.
इकडे पाय ना पटकन.
तर खरंच म्हणजे आपण नुसतं घर घर करतो, पण घरामध्ये काही ठेवलेलं नाही.
ताई याव जरासं एन्जॉय करू मस्त.
कारण माणसाचं जीवन हे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे, कधी काय होईल काय सांगता येत नाही.
हो
त्याच्यामुळे सगळ्यांनी असा निसर्गाचा आस्वाद घ्यायला पाहिजे.
चोपडे येतात गोटे.
तर जे पण लाईफमध्ये जास्तीत जास्त फिरतात ना, तर खरंच त्यांचं आयुष्य खूप चांगलं असते.
या या जरासं पाल गोटे रुतू द्या.
कारण आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या डोळ्याने आपण निसर्ग बघून घ्यायचा. निसर्ग खूप सुंदर आहे, पण आपण आपले घरातले कामं किंवा समजा ऑफिसचे कामं कोणते असे नोकरी याच्या व्यतिरिक्त आपण जात नाही कुठे, तर ती आपली लाईफ म्हणजे एकदम कमी कमी होत चाललेली आहे.
या दीदी ये ना.
रोज आपला जीवनाचा एक एक दिवस कमी कमी होत चाललेला आहे.
बारीक बारीक
तर सगळ्यांनी खरंच निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे, फिरलं पाहिजे, तरच म्हणजे असं जीवन पण असं जगलं म्हणून वाटलं पाहिजे माणसाला. कारण शेवटी काय, येणं आणि जाणं, यायचं, कमवायचं, खायचं, राहायचं, प्यायचं आणि नंतर शेवटी जायचं, हेच आहे माणसाच्या जीवनामध्ये.
नाही नाही, पाय वल्ल होईल ना ते. नाही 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 नाही, येडी सारखी वागतं का? नाही नाही नाही, बसू नको, बसू नको.
तर त्याच्यासाठी माणसाने जीवनाचा आनंदसुद्धा घेतला पाहिजे. तर बघू शकता मी जात होते आतमध्ये पाण्यामध्ये, मिस्टर म्हणत होते नको जाऊ, पडशील तिकडे घसरून. तर मला बसायचं होतं म्हणजे पाण्यामध्ये असं खूप एन्जॉय करावं वाटत होती, पण मिस्टर म्हणत होते नको, कपडे ओले होतात, त्याच्यामुळे ते मला रागवत होते. तर मग मी जात होती आतमध्ये पाण्यामध्ये, पण तिकडं खूप असं खोलखोल लागत होतं, त्याच्यामुळे नको, एखादा पाय घसरला पडलं बिडलं तर आफत येईल म्हटलं, मग नाही गेले मी तिकडं आतमध्ये.
कोण का?
आणि बघा पाणी, तर पाणी चेहऱ्यावरून घेतलं तर असं चिकट पाणी होतं आणि खूप असं वेगळंच वाटत होतं.
ती एक ऑक्टोबरपासून चालू होणार आहे.
कारण लोकं काय आता ते वाहतं पाणी आहे, कुठून येते कोणाला थोडी माहीत आहे.
एक ऑक्टोबर.
याच्यामध्ये गुरं ढोरं पाणी पितात, कोण धुतात, त्याच्यामुळं मग ते राहते स्वच्छ पाणी, पण तेच म्हणजे असं एकदम हे नसते ना, आपल्याला शुद्ध पाण्याची सवय झालेली असते. तर बघू शकता किती छान आहे ही नदी. खरंच खूपच मस्त वाटत होतं, निघावंसंच वाटत नव्हतं. तर मी टाकत होती मिस्टरांच्या अंगावर पाणी, तर कल्ला करत होते मला, पाय घसरत होते. तर आता आम्ही इथून निघलेलो आहोत आणि बघा पायाला एकदम बारीक बारीक दगडं आहेत, तर ते रुतत होते.
सम्राट हाय इकडं पाय.
तर हा मुलगा, माझे मिस्टर आहेत, आम्ही तिघंजणं गेलो होतो आणि आमच्यासोबत दुसरी फॅमिली.
भैयाला पाठवा लागला ताई.
तर हा मैत्रिणीचा मुलगा आहे माझ्या, सनी.
हा सुजितले मग त्याला म्हणायला लागेल पाय
काय पाहायचं शिक शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
चिखलदरा शिक्षणाशिवाय पर्याय नाही. बरोबर आहे. इथं रेंजर होऊन आला तर मग पाहायचं काम नाही.
तर बघू शकता ही नदी.
Battery is low.
तर आता इथून निघलेलो आहोत आम्ही आणि आमचं बघून बघा दुसरे पण जे फिरणार फिरायला आले होते ते पण पाण्यात उतरले आणि ते पण आंघोळी करत होते.
Hi, hello, नमस्कार सर्वांना. तर बघा, आम्ही आलेलो आहोत चिखलदरा येथील सीमाडो. तर खूप जंगल आहे, आजूबाजूने चौकून जंगल आहे आणि मधात ही नदी आहे. तर बघू शकता किती सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे.
खूप मस्त एन्जॉय केला आम्ही दोन दिवस मेळघाटामध्ये. चिखलदऱ्याला खरंच सगळ्यांनी जाऊन बघायला पाहिजे.
तर नक्की सगळ्यांनी अवश्य एकदा भेट द्या, खूप छान आहे.
निसर्गाचं नंदनवन आहे मेळघाट म्हणजे. तर आम्ही दोन दिवसामध्ये म्हणजे जिथं ज्यांना ज्या लोकांना तिथे जायला बंदी आहे ते सुद्धा जागा आम्ही बघितल्यात जाऊन.
बघू शकता जंगल.
खूप छान आहे. पण हत्ती सवारी राहिली आमची, कारण ते हत्ती आता पावसामुळं खूप पाऊस सुरू आहे आणि त्या पावसामुळं ते दुसऱ्या गावी नेऊन ठेवलेले होते, त्याच्यामुळे ते हत्ती राहिलेले आहेत आमचे. म्हणजे हत्ती सफारी करायची होती पण राहिली आमची. आता बघू नंतर एखाद्या वेळेस गेल्यानंतर नक्कीच करू हत्ती सफारीसुद्धा. तर तिथे हत्ती सफारीसुद्धा आहे.
तर आता मी इथून एक घेते आंघोळीसाठी दगड. तर बघा, आता आम्ही पाण्यातून वरती आलेलो आहोत.
कोलकास म्हणून आहे तिथं, तर तिथे कोलकासला आहे.
बाय.
तर बघा आता ही जी नदी दिसते तुम्हाला, तर ही कोलकासची नदी आहे आणि इथे इंदिरा गांधी येऊन गेलेल्या आहेत. तर त्यांचं रेस्ट हाऊस आहे. म्हणजे त्या रेस्ट हाऊसला इंदिरा गांधी, परत यशवंतराव चव्हाण, अजून
सिपना आहे का?
या ठिकाणी आहे की नाही,
यशवंतराव नाईक, हे पुसदचे ते नाईक आहेत, पण नाव नाही आठवत आहे मला, पण ते सुद्धा येऊन गेलेले आहेत.
बारा महिने दहा मीटर पाणी आहे
तर
राखी डोह म्हणतात याला.
खूप छान बघा किती नदी, आणि एकच घंटा असा पाऊस पडून गेला आणि बघा नदीला किती पूर आलेला आहे.
हो ना,
दहा मीटर खोल.
खोल दिसूनच राहिलं ना ते असं आतमध्ये खडक दिसायला ना.
सिपना नदी आहे ही, सिपना नदी. तर ही मेळघाटातली सगळ्यात मोठी नदी आहे सिपना. तर बघू शकता किती मोठा, म्हणजे जास्त पाऊस
आता एवढा पाऊस झाला की सगळं पाणी वरत आहे. हे आलं पाणी कुठून माहिती आहे का?
एकाच घंट्यामध्ये पाऊस पडला आणि तेवढ्यात बघा किती छान असं सगळं पाणीच पाणी होत आहे.
चिखलदरा.
तर वरती तिथं होतं, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात, तर त्याच्यावर गेलो होतो आम्ही. मराठीत आमच्या गावाकडची भाषा आहे तर त्याला मळूचा म्हणतात. आता काय म्हणतात काय माहिती त्याला, मचान मचान म्हणतात. जे फॉरेस्टची भाषा आहे त्याच्यामध्ये मचान म्हणतात. तर ही माझ्या मैत्रिणीची मुलगी, मी आणि मैत्रीण आम्ही सगळे गेलो होतो वरती.
मस्त आहे ग व्ह्यू है ना.
तर खूप छान एन्जॉय केलं आम्ही, तर ओरिजिनल एन्जॉय केलं.
आणि पाणी पण किती आहे.
पण तुम्ही आता आमचे व्हिडिओ बघून नक्की येऊन एन्जॉय करा आणि तुम्हीसुद्धा बघायला जा.
पाणी इकडे.
खरंच खूप भारी वाटते गेल्यानंतर आणि नक्कीच तुम्हालासुद्धा हा परिसर आवडेल. आम्हाला तर खरंच खूप आवडला, मन प्रसन्न झालं हे हिरवंगार रान बघून. खरंच आपण शहरामध्ये राहतो, पण शहरामध्ये जेवढी मजा नाही तेवढी खरंच इकडं निसर्गामध्ये मजा आहे. तर सर्वांनी एकदा आनंद घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.